गेल्या अनेक दिवसापासून शहरातील नाशिकवेस परिसरातील व्यावसायिक तसेच भाजीपाला विक्रेत्यांच्या मागणीनुसार सिन्नर नगर परिषदेच्या वतीने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या सूचनेनुसार परिसरात झळाळी प्राप्त करून देण्यासाठी सोमवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी तेरा मीटर उंचीचा हायमास्ट बसविण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष किरण डगळेसह सत्ताधिकारी व प्रभागातील नगरसेवकांच्या उपस्थितीत हे काम पूर्ण करण्यात आले. शहरातील अतिशय महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या नाशिकवेस भागातील चौफुली येथे रात्रीच्या वेळी नागरिक, व्यापारी व भाजीपाला विक्रेते यांना अंधाराचा सामना करावा लागत होता. म्हणूनच प्रभागातील नगरसेवक प्रमोद चोथवे व सुजाता भगत यांच्या मागणीनुसार सिन्नर नगर परिषदेच्या वतीने या चौफुलीवर सुमारे तेरा मीटर उंचीचा हायमास्ट बसविण्यात आला. सोमवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी नगराध्यक्ष किरण डगळे, गटनेते हेमंत वाजे, नगरसेवक शैलेश नाईक, बाळासाहेब भगत, प्रशांत रायते, संतोष शिंदे, अमोल भगत आदींच्या उपस्थितीत हा हायमास्ट या ठिकाणी बसविण्यात आला. या कामामुळे परिसरात लखलखाट करण्याचे काम नगर परिषदेकडून करण्यात आले असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज नाशिक वेस्ट परिसरात नगरपालिकेच्या माध्यमातून आणि माननीय जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या सूचनेनुसार आणि या प्रभागातील नगरसेवक आमचे मार्गदर्शक किटूकाका चोथवे असेल, तर आमच्या वहिनी सुजाताताई भगत आणि आमचे मार्गदर्शक हेमशेठ हेमंतना वाजे, त्यानंतर शैलेशजी नाईक, बाळासाहेब भगत, रायते मामा, पिंटूशेठ शिंदे, अमोलजी भगत यांच्या उपस्थित आज हा जवळपास तेरा मीटरचा पोल या ठिकाणी उभा करण्यात आला आहे. आणि हा जो काही भाजीपाल्याचा मार्केट होता त्या ठिकाणी लखलखाट येऊन याचं स्वरूप बदलण्याचं काम आम्ही केलंय. आता दसरा येतोय, दिवाळी येतोय, या चैतन्य या परिसरात लाभो अशी आम्ही या सर्वांची मागणी होती आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी तेरा मीटरचा हायमास उभारण्यात आलाय. नक्कीच संध्याकाळी या ठिकाणचा भाग असा लखलखीत दिसेल, नक्कीच त्याचा फायदा या सिन्नरकरांना, या परिसरातल्या लोकांना होईल अशी मी भावना व्यक्त करतो आणि थांबतो.